Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्याने पती व संततीच्या दीर्घायुष्याचे वरदान लाभू शकते अशी आपली मान्यता आहे. ज्याप्रमाणे वटवृक्ष आयुष्य खूप जास्त आहे त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे आणि जन्मोजन्मी साथी जन्मी हाच पती आपल्याला मिळावा यासाठी सुहासिन महिला हे वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा आपली असते. तर यंदा 21 जून 2024ला म्हणजे शुक्रवारी वटपौर्णिमेचे व्रत केले जाणार आहे. तर या वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये आपल्याला आपल्या घराच्यासाठी आणि घरातील ज्या काही अडचणी आहेत त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला वडाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. आपल्या हिंदू पंचांगणात ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचा दिवस हा वटपौर्णिमेचा दिवस म्हणून साजरा करत असतात. पौर्णिमेला काही भागात वटसावित्री या नावाने देखील हा सण साजरा करतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी जीवनासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी महिला वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमेचा दिवस कधी आणि या दिवसाचा मुहूर्त काय आहे त्याबद्दलची थोडीशी माहिती आपण घेऊया. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही शुक्रवारी 21 जून रोजी आहे, त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचा व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपेल. वडाच्या झाडाला पूजनासाठी 21 जून रोजी सकाळी 5:24 ते 10:30 शुभ मुहूर्त असणार आहे. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करतात, तसेच झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळून आणि त्याचबरोबर पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीला उत्तम आरोग्य मिळावं यासाठी आणि दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे मोठे महत्त्व आहे. वटवृक्ष हे त्रिमूर्तीचे झाड असतं, म्हणजेच काय तर सालामध्ये विष्णूचे स्वरूप, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिवाचं प्रतीक आहे. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते म्हणून त्याला अक्षय वृक्ष असं सुद्धा म्हणतात. सौभाग्यवतीचे वरदान मिळवण्याबरोबरच आरोग्यासाठी या वटवृक्षाची पूजा करत असतात. भगवान शिवसह वटवृक्षाखाली धारणा करत असतात आणि वटवृक्ष अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध असा हे एक झाड आहे. देवतांसमान मानले जाणारे वटवृक्ष सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे एक केंद्रबिंदू मानला जातो. तर आता वटवृक्षाच्या या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जेव्हा केव्हा वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी जाणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला एक प्रकारचं पाणी तुम्हाला तयार करायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे तांदूळ याच्यामध्ये टाकायचे आहे. हे तांदूळ थोडेसे वाटून थोडेसे बारीक करून टाकायचे आहे. तुम्ही थोडेसे तांदूळ हे भिजवून मिक्सरमध्ये वाटून त्याची प्युरीसुद्धा त्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला या पाण्यामध्ये थोडासा गूळ आणि त्याचबरोबर हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वटवृक्षाच्या जवळ जायचं आहे. एक लवंगसुद्धा तुम्हाला तो सोबत घेऊन जायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक छान तुपाचा दिवा. सर्वात प्रथम हे जे पाणी आपण तयार केलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला वटवृक्षाला प्रदक्षिणा मारत मारत तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. जितक्या प्रदक्षिणा होतील तितक्या प्रदक्षिणा मारत तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर जी लवंग आपण आणलेली आहे तर ती लवंग अर्पण करायची, तो दिवा अर्पण करायचा आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. भगवान विष्णूंना म्हणजे स्त्रीमूर्तीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मनामध्ये ह्या ज्या काही इच्छा आहेत मग त्यामध्ये बघा घरामध्ये सुख संपत्ती, पैसा, धन दौलत ह्या ज्या कमतरता आहेत तर त्या भरून निघू दे, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर वटवृक्षाच्या झाडाची म्हणजेच जी मुळी असते तर ती थोडीशी मुळी तोडून तुम्हाला तुमच्या घरी आणायची आहे. घरी आणून ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटात किंवा तुमचा व्यापार व्यवसाय तर ते व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ही मुळी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. याचे नक्कीच चांगले फायदे, चांगले लाभ हे तुम्हाला बघायला मिळतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.